तर मित्रांनो, आमच्या टेंभुर्णी शहरात काल अकरा म- कोरोना पेशंट घावलेले आहेत. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आता सकाळ सकाळ चालू आहे धिंगाणा निसता. चिव, हे बाबड्या, हे चिव. तर मित्रांनो, बरेच दिवस तो बरेच दिवस ना चिव माझ्याकडे येतच नव्हती. दोन चार दिवस झालं आता यायला लागली. <laughs> त्याच्यामुळं जरा आईला बी आराम पडायला लागला. आता स्वयंपाक करताना तर तुम्ही बघताय की पाठीमागच बांधायची वेळ येत होती ती. तर आता काय पाठीमागं बांधायची वेळ नाही काय. तर सर्दीनं सगळीच पॅक आहेत आम्ही. मी तर आज चार पाच दिवस झालं कसं धिंगाणा चालू. हां हां फिर आयो आयो आहा आव बाबा पारुशे तोंड बघती कसलंय तुझं. सर्दी असल्यामुळं काय आंघोळ घातली नाही हिला. काल परीला जरा तब्येत खराब होती, आज आंघोळ बघू. <coughs> मी तर एवढा जाम आहे. <coughs> तर अजून एक गोष्ट सांगायची, ते तोंडात नको घालू काय ना, नको ना, नको नको नको, तोंडात नको घालू बाळा. काढा काढ बाळा चिव चिवड्या येऊ. तर मित्रांनो, आमच्या टेंभुर्णी शहरात काल अकरा म- कोरोना पेशंट घावलेले आहेत.
आमच्या बाबाचं बनाव, आमच्या दाद्याचं दाद्याचं
<laughs> तर काळजी घ्या. आता मला वाटतंय दुसऱ्यांदा कोरोना आला का काय वापस, अंगावर काटा पडतोय का. तर मला कोरोना झाला होता, आईला कोरोना झाला होता. जेव्हा मला कोरोना झाला होता, आईला कोरोना झाला होता, तेव्हा ही सगळी गँग तिकडं पाठवली ती माहेराला.
आमच्या काकाचा काकाचा आमच्या मला चुकवत गे चू ए चू
शिव तर तवा नव्हती बी. अरे अरे शिंबोडाला पुसा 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 सगळ्या ह्यांना पाठवलं होतं माह्या तिकडं आजीकडं.
आमच्या बदा बदा आमच्या दाद्याचं दाद्याचं कसं करतंय
आणि शिव तर तवा नव्हती बी. तर तुम्हाला सांगतो एवढं हाल झालं होतं कोरोनामध्ये. आता ज्यांना झालाय
आमच्या सकाळी गणपती आणला शंकर आधी पण आ
गप ना बाळा, पण शांत बसते का जरा. तर ज्यांना कोरोना झालाय त्यांना सांगायची गरज नाही की बाबा काय अवस्था असते. आणि ज्यांचं होऊन जे मृ मृत्यूच्या दारात गेले त्यांचा तर विषय वेगळाच. तर तुम्हाला सांगतो, कोरोना झाल्यावर पहिल्यांदा हातपाय गळून येतात बघा मित्रांनो.
बाबा खाता येते.
माझं तसंच झालं होतं, हातपाय पाक हातापायाचा गळाटाच झाला होता. आणि जेवण बेचव लागायला लागतंय, म्हणजे खायला लागलं <laughs> जेवण करायला लागलं की उलटी येते. लेकर येत ना अशी बोलूच देत नाही ते.
किती सांगितलं तर परी तर एवढा आगावपणा करते, ऐकत तर थोडी नाही. आईचा तर मार एवढा खाती का नाही प्रमाणाच्या बाहेर. पण तिच्या अंगातली जी ही असतंय ना खोड, ती मोडतच नाही, किती बी मारा. काय कसं खेळतात बघा बघा इकडे बघा. कारण उड्या कोण मारायचं मधात? आओ चो ए चिड्या, आईचं चालू आहे तिकडं स्वयंपाक. तुला येतय अंगास पडली का? उठ. तर मित्रांनो काळजी घ्या. असाच आज व्हिडिओमध्ये काही इम्पॉर्टंट नाहीये, पण चला म्हणलं. <laughs> वर वर चिव एवढी खोडकर व्हायली का नाही की बास लय अडवणी करते. चो अयो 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 अयो, या यांचा खेळ बघा, या बघा, ती तिकडून फिरवतय आणि हे हे इकडून धरतय आणि कसं करतय माहितलं का? त्याला मजा वाटते इकडून फिरवलं की. तर ओके बाय मित्रांनो. आज काय व्हिडिओ मध्ये नाहीये, पण बसल्या बसल्या काय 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 खाल्लं?
ती असती दुरी.
दोरी खाल्ली नाही, मला दिसतंय की कमी. ओके बाय मित्रांनो.